जीवनात सगळ्यांनीच पाळले पाहिजेत असे काही नियम. चला तर सुरू करूया. पहिला नियम, एखादी गोष्ट मिळण्यासाठी जर तुम्ही खऱ्या अर्थाने मेहनत केली नसेल तर ती गोष्ट न भेटल्यावर रडत बसू नका. शिवाय जर कुणी काहीतरी करतंय ते तुमच्या मते शक्य नाही तर त्याला एकदा दोनदा सांगा. जर त्याने नाही ऐकले तर सांगणे सोडून द्या. तो यशस्वी झाला तर तुम्हाला धडा मिळेल आणि अपयशी झाला तर त्याला धडा मिळेल. दुसरी, जर कोणाकडून पैसे उसने घेण्याची वेळ आली तर पैसे परत करण्याची वेळ आणि कारण सांगूनच पैसे परत करावे. कारण आपले पैसे आपले असतात. जेव्हा ते वेळेवर परत मिळत नाही तेव्हा वाईट वाटणं साहजिक आहे. तिसरी, जसे तुमच्या आयुष्याचे सोने करणे फक्त तुमच्या हातात आहे, अगदी तसेच त्यांच्या आयुष्याचे सोने करणे त्यांच्या हातात आहे. तो ऐकत का नाही, तो बदलत का नाही या भानगडीत नका पडू आणि पडलाच तर त्वरित बाहेर या. नियम लक्षात ठेवा, जोपर्यंत तो ठरवत नाही तोपर्यंत काही होणार नाही. चार, कुणी तुमच्याबरोबर वेळ काढून बोलण्याचा प्रयत्न करेल आणि कुणी तुमच्यासोबत वेळ काढण्यासाठी बोलेल. दोघांमध्ये फरक आहे हे नीट समजून घ्या आणि नाती जपा. पाचवी, तुम्हाला आनंदी ठेवण्याची जबाबदारी ना तुमच्या आईवडिलांची, ना पत्नींची, ना मुलांची, ना मित्रांची. ती फक्त ना फक्त तुमची जबाबदारी आहे. पाहिलं तर दुःख बनते आणि पाहिलं तर आनंद बनतो. सर्वस्वी आपल्या हातात आहे. कारण अंधारात सुद्धा तुम्ही दिवा लावून प्रकाश निर्माण करू शकता आणि प्रकाशात सुद्धा डोळे बंद करून अंधार निर्माण करू शकता. तुम्हाला अंधार हवा आहे की प्रकाश हे तुमचं तुम्ही ठरवा. सहावी, जोपर्यंत कुणीतरी तुमच्याकडे येऊन आपला प्रॉब्लेम सांगत नाही, त्याचा उपाय मागत नाही, तुमच्याकडून मदत मागत नाही, तोपर्यंत तिथे हस्तक्षेप करू नका. आणि मदत करताना तेवढेच करा जेवढं त्यांनी विचारले आहे, तेवढेच सांगा जे खरे आहे आणि तुमच्या अनुभवातले आहे. सातवी, लोक सांगतात काही एक आणि आतून असतात काही एक, म्हणून त्यांना जास्त सिरियस घेऊ नका. कारण लोक पेरू घेतात तो गोड आहे ते पाहून आणि घरी जाऊन मस्त मीठ लावून खातात. आठवी, तुमच्यापेक्षा कनिष्ठ सहकाऱ्यांना तेवढा मान नक्कीच द्या जेवढा तुमच्या वरिष्ठ सहकार्याकडून तुमची अपेक्षा आहे. तुम्ही खूप चांगले काम करतात असे सांगितल्यामुळे कुणाचे तरी आयुष्य बदलू शकते. नववी, फेसबुक, व्हॉट्सअप, इतर तत्सम सोशल माध्यम यांनाच आपले विश्व बनवू नका. अधिक वेळ त्यांचा वापर करू नका. शिवाय आपले मन, बुद्धी, हृदय यात जास्त नका अडकू. चैन सोन्याची असो किंवा लोखंडाची, त्याने फरक पडत नाही. फरक पडतो तो बंधनाने, आणि बंधन हे बंधन असतं. दररोज थोड्या वेळ तुम्ही स्वतःसोबत घालवा, नाहीतर सगळे असूनही एकटे पडाल. कारण फक्त सो सोडला तर सगळे आभास आहे तिथे.
असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.